मी आजच जरांगे पाटील यांचं असणारं एक वक्तव्य ऐकलं. माझा त्यांना सल्ला आहे,
भाऊ मोठा राऊंड झाला कन्फर्म ना?
माझा सल्ला आहे त्यांना
भया भया खाली जा, स्टेज वाकून
की त्यांनी असं म्हटलं की आम्हाला बीजेपीला धडा शिकवायचा आहे.
भया खाली सांग जरा दोनच
मी त्यांना असं म्हणतोय की या बीजेपी बरोबरच हा जो निजामी मराठा आहे त्यालाही आपण धडा शिकवायचा आहे हे लक्षात घ्या. कारण आजच्या गरीब मराठ्याची अवस्था ही जर कोणी केली असेल तर प्रकाश बापू शेंडगे यांनी म्हटलं की ज्याचे कारखाने सहकारी कारखाने उभे राहिले, दूध संस्था उभ्या राहिल्या,
चला पुढं करा जरा.
डीसीसी बँका उभ्या राहिल्या, यांनी या गरीब मराठ्याला या संस्थेमध्ये पाय ठेवू दिला नाही अशी असणारी परिस्थिती.
कुछ करो मत, चलने दो.
त्या संस्थेमध्ये भागीदार सुद्धा करून घेतला नाही अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून माझा जरांगे पाटील यांना असणारा विनंती आहे, सल्ला आहे की फडणवीसांबरोबर बीजेपी बरोबर हिशेब करायचा असेल तर या निजामी मराठ्यांचा जोपर्यंत तुम्ही हिशेब करणार नाही तोपर्यंत गरीब मराठ्याला न्याय देऊ शकणार नाही हे आपण लक्षात घ्या. जे शिवाजी महाराजांनी केलं, त्यांनी मावळ्यांना हाताशी धरलं, 17-18 पकड जातीच्या मावळ्यांना त्यांनी असताना हाताशी धरलं आणि 17-18 पकड जातीच्या मावळ्यांना हाताशी धरून शिवाजीने स्वतःचा असताना राज्य प्रस्थापित केलं, राज्य प्रस्थापित केलं. जरांगे पाटील, माझा आपल्याला असणारा सल्ला आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हा obc सुद्धा लढायला तयार आहे, पण त्याची अट तुम्ही असणारा मान्य केली पाहिजे. त्याची अट काय आहे? त्याची अट आहे की माझं ताट माझ्याकडे राहू द्या आणि आपण वेगळं ताट करू की ज्याच्यामध्ये गरीब मराठ्याला आपण असणारा आरक्षण. इतिहासामध्ये फार जणांना संधी येत नाही, फार थोड्याच माणसाच्या वाटेला ती असणारी संधी येते. आज 6 महिन्यापूर्वी जरांगे पाटील कोण होते कोणालाच माहित नव्हतं.
सामान्यातला सामान्य व्यक्ती, पण आज शरद पवाराचा बाप झाला अशी असणारी परिस्थिती आहे. इतिहासामध्ये नाव कोरण्याची असणारी संधी त्या ठिकाणी आली, एक नवा इतिहास घडवण्याची असणारी संधी आली. शिवाजी महाराजांनी जसं एक नवं राज्य उपस्थित केलं आणि बलाढ्य मोगलांच्या विरोधात सुद्धा ते टिकलं, त्याचं कारण की आलुतेदार बलुतेदार हा सैन्यामध्ये नसेल तरी तो सैन्यासारखा काम करत होता, हे आपण असताना लक्षात घ्या. तो सैन्य नसेल पण सैन्यासारखा काम करत होता, लक्षात घ्या. आज या देशामधल्या नव्या व्यवस्थेचा असणारा इतिहास आरक्षणाच्या निमित्ताने लिहिण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे, ती दडवू नका, एवढीच माझी असताना आपल्याला सल्ला आहे.